नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
रंगविल्या बाई भिंतीवर काढिले स्वस्तिक, रंगविल्या बाई भिंतीवर काढिले स्वस्तिक, वर काढिले स्वस्तिक नवऱ्या बाळाचे कौतुक, वर काढिले स्वस्तिक नवऱ्या बाळाचे कौतुक. मांडवाच्या दारी कासाराला बहुमान, मांडवाच्या दारी कासाराला बहुमान, पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान, पहिल्या मुलाच्या लग्नात मी करीन चुडे दान. मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट, मांडवाच्या दारी हळदीबाईचा मोठा थाट, आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट, आलं माझं गणगोत सोडा आहेराचे ताट. सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, नवऱ्या मुलाला ग बाई गणगोत किती, नवऱ्या मुलाला ग बाई गणगोत किती. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे, गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला आणावे. वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, वर माईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवताची दाटी. मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा, मांडवाच्या दारी हळदी कुंकाचा सडा, तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा, तुळजापूरच्या भवानीला आधी मूळ ग धाडा. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, वर माई वर बापाचा न्हानोरा ग केला. वर माई वर बापाचा न्हानोरा ग केला. मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण? मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण? फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. मांडवाच्या दारी करवल्या 20-30. मांडवाच्या दारी करवल्या 20-30. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस. सांगते बाई तुला आधी मानाचे खाली बस. मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल? मांडवाच्या दारी पाणी कशाच सांडल? पाणी कशाच सांडल? हळदीबाईच केलं उंबल. पाणी कशाच सांडल? हळदीबाईच केलं उंबल. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला? मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला? चिखल कशाचा ग झाला? बाप नवऱ्याचा न्हाला. चिखल कशाचा ग झाला? बाप नवऱ्याचा न्हाला. मांडवाच्या दारी हळदीबाईच वाळवण. मांडवाच्या दारी हळदीबाईच वाळवण. हळदीबाईच वाळवण नवऱ्या मुलाला केळवण. हळदीबाईच वाळवण नवऱ्या मुलाला केळवण. मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानाची. मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानाची. दुर्डी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. दुर्डी भरली पानाची, चुलती बोलवा मानाची. मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी? मांडवाच्या दारी कोण आहे ग हावसी? कोण आली ग हावसी? नवऱ्या मुलाची मावसी. कोण आली ग हावसी? नवऱ्या मुलाची मावसी. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पिरपीर. मांडवाच्या दारी बाजा वाजतो पिर पीर. बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर. बाजा वाजतो पीर पीर, आजी नेसती आज चीर.
पाच पानाचा विडावर मोतियाचा घोस. पाच पानाचा विडावर मोतियाचा घोस. वर मोतियाचा घोस आधी पूजिला गणेश. वर मोतियाचा घोस आधी पूजिला गणेश. मांडवाच्या दारीवर काढले स्वस्तिक. मांडवाच्या दारीवर काढले स्वस्तिक. काढले स्वस्तिक नवऱ्या मुलाचं कौतुक. वर काढिले स्वस्तिक नवऱ्या मुलाचं कौतुक.